सध्या सोशल मीडियावरती Anant Ambani आणि राधिका यांच्या PreWedding सोहळ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. गुजरातमधील जामनगर येथे हा सोहळा पार पडणार आहे. एक मार्च ते तीन मार्च दरम्यान हा सोहळा असणार आहे. या सोहळ्यासाठी जगभरातून वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर उपस्थित राहणार आहे. हॉलिवूड, बॉलिवूड, क्रिकेट स्टार आणि आदी मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. सध्या अनेकांना एकच प्रश्न पडला आहे की अंबानी कुटुंबियांनी या सोहळ्यासाठी जामनगर याच गावाची का निवड केली? याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. जामनगर आणि अंबानी कुटुंबियांचं खास एक जिव्हाळ्याचं आपुलकीचं नातं आहे, असा खुलासा नुकताच Anant Ambani यांनी एका मुलाखतीत केला आहे. Anant Ambani यांचं बालपण हे जामनगरमध्येच गेलेलं आहे. जामनगरमध्येच त्यांची आजी कोकिळाबहीण यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्या आजोबांनी आणि वडिलांनी व्यवसायाची सुरुवात ही देखील जामनगरमधूनच केलेली आहे. काही दिवसांपूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केले होते की मेड इन इंडिया म्हणजे तुम्ही तुमचे लग्न सोहळे हे भारतातच पार पाडावे. या समारंभात Anant Ambani यांनी आपला ड्रीम प्रोजेक्ट लॉन्च केला आहे. त्याचं नाव आहे Vantara. Vantara या प्रकल्पात जंगली प्राण्यांचे पुनर्वसन होणार आहे. या प्रकल्पासाठी रिलायन्सने आपल्या ग्रीन पट्ट्यातली तीन हजार एकर एवढी जमीनही दिली आहे. Vantara या प्रकल्पामध्ये दोनशे हत्तीसह अनेक जंगली प्राण्यांना रेस्क्यू करण्यात आलेले आहे. यामध्ये वेगवेगळे सरपटणारे प्राणी, पक्षी, पशु आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या प्रकल्पात भारतातील आणि भारताबाहेरीलही उपेक्षित प्राणी हे रेस्क्यू करण्यात येणार आहेत आणि येथे त्यांचं पालनपोषण हे योग्यरित्या केलं जाणार आहे. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. हा विषय वेगळा होता, तुम्ही असे वेगवेगळे विषय सुचवत चाला. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.